मेरी हर मुश्किल पर भारी एक मुस्कुराहट है तुम्हारी. बोलो जय सद्गुरू साई. नमस्कार भक्तांनो, ओम साईराम. मी वर्षा माझ्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. भक्तांनो, बाबा आपल्याला साई चरित्रामध्ये द्वारकामाईबद्दल खूप काही सांगतात. शिर्डीची द्वारकामाई. द्वारकामाई ही एक माय आहे. इथं एखाद्या माणसाचे पाऊल पडताच त्याचे गुन्हे, सारे अपराध, दोष माफ होतात. जो कोणी पण द्वारकामाईची शिडी चढतो त्याचे सारे दुःख, वेदना, पीडा नष्ट होतात. या द्वारकामाईमधून कधीच कोणी रिकाम्या हाताने वापस जात नाही किंवा गेलं नाही. भविष्यात सुद्धा कोणीच इथून रिकाम्या हाताने वापस जाणार नाही. द्वारकामाई प्रत्येकाची चिंता आणि विवेचना यांचं ओझं स्वतः घेते, बाबांनी सांगितलेलं आहे. आणि पीडितांना चिंता विवेचनामधून मुक्त करणे आणि त्यांचे दुःख जाळून त्यांना मुक्ती प्रदान करते. जो कोणी श्रद्धा आणि भक्ती द्वारकामाईमध्ये घेऊन येतो त्याला द्वारकामाई मोक्ष प्रदान करते. पण जो अहंकार किंवा पाप घेऊन द्वारकामाईमध्ये येतो तो बाबांच्या नजरेतून कधीच वाचत नाही. त्यामुळं काही पण वाईट करण्याच्या अगोदर एकदा साईबाबाला याद नक्की करा, तुम्हाला सद्बुद्धी मिळेल. एकदा तिन्ही सांजेच्या वेळेला श्यामा, अण्णासाहेब दाभोळकर आणि काकासाहेब दीक्षित हे बाबांच्या समोर बसले होते. दिव्याला अग्नी प्रज्वलित करत्या वेळेस बाबा श्यामाला म्हणाले, अरे श्यामा, बघितला का हा दिवा किती निस्वार्थी आहे, दुसऱ्यावर प्रेम करणारा आहे, स्वतः जळतो पण दुसऱ्याला उजेड देतो. त्याच प्रकारे ज्या माणसाचं मन मोकळं असतं तो खरा श्रीमंत. फक्त पैसा आहे तो कसला श्रीमंत, तो पैसा काय कामाचा जो दुसऱ्यांच्या कामाला येत नाही. श्रीमंत तो आहे ज्याच्या मनात दुसऱ्यासाठी आदर असेल आणि ज्याच्या मनात दुसऱ्याबद्दल आदर नाही तो कंगाल आहे. त्याचा पैसा, त्याचं धन सगळं बेकार. खरा गरीब तर तोच आहे. जेव्हा आपण साई चरित्रात वाचतो तेव्हा त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. जेवढ्या वेळेस आपण साई चरित्र वाचतो तेवढ्या वेळेस आपल्याला चरित्रामधून नवीन नवीन गोष्टी समजतात. श्री साई सच्चरित्र सागरासारखं विशाल आणि खोल आहे. त्यात न मोजता येणारे अनमोल रत्न आहेत ज्याने आपलं जीवन समृद्ध होईल. पण हे रत्न प्राप्त करण्यासाठी साई चरित्र समजणं खूप महत्त्वपूर्ण आहे.
साई चरित्रामध्ये प्राण्यांवरून काही बोध बाबा आपल्याला सांगतात. एक दिवस अण्णासाहेब दाभोळकर आणि काकासाहेब दीक्षित साईसमोर बसले होते. तेव्हा बोलता बोलता दीक्षित काकांनी बाबाला विचारलं, बाबा कुठे जाऊ? बाबा म्हणाले, वर जा. पुन्हा दीक्षित काकांनी विचारलं, पण मार्ग कसा आहे? बाबा दीक्षित काकांना म्हणाले, वर जाण्याचे मार्ग खूप आहेत. एक मार्ग तर हा शिर्डीतून पण जातो, पण मार्ग का काट्यांनी आणि धोक्यांनी भरलेला आहे. वाद्य, वाघ, भेडी भेडी या मार्गावर आपल्याला खायला बसलेले आहेत. बाबांनी जे म्हणले त्याचा खरा अर्थ असा होतो की भक्ती मार्गात, ईश्वर प्राप्तीच्या मार्गात काम, क्रोध, मोह, मद, मत्सर यासारखे क्रूर प्राणी मार्ग धरून बसलेले आहेत. मग दाभोळकरांनी विचारलं, बाबा याचा अर्थ संसारात फसलेला मानव जीवाला गुरुजीची आवश्यकता आहे. बाबा म्हणाले, हो, चांगल्या गुरुचे जर मार्गदर्शन मिळालं तर रस्त्यात येणाऱ्या सगळ्या विघ्नांचा नाश करून तो तुम्हाला शेवटच्या तुमच्या स्थानापर्यंत पोहोचू शकतो. हे बाबांचे शब्द ऐकून अण्णासाहेब, काकासाहेब यांना समजले की या या संसाररूपी सागरातून आपल्याला बाहेर काढणारे ते खरे गुरु हे बाबाच आहेत. काकासाहेबांनी बाबांना विचारलं, बाबा या संसारामध्ये प्रत्येक माणूस एवढ्या अंधारात का आहे? तेव्हा बाबा काकासाहेब दीक्षित यांना म्हणाले, अरे अंधार नसेल तर प्रकाशाचं महत्त्व कसं कळेल? पाप जर नसेल तर माणूस पुण्याचं महत्त्व त्याला कसं कळेल? नफरत जर आयुष्यात माणसाने बघितलीच नाही तर प्रेमाचं महत्त्व माणसाला कसं कळेल? दुष्टपणाने वागलं नाही पाहिजे ही सीख जर माणसाला भेटली नाही तर दुष्टपणाचा अंजाम त्याला कसा कळेल? आणि बरं का तात्या, पाप करणारा माणूस हा कधीच झुकत नाही, पण त्याचं पाप त्याचा पाठलाग कधीच सोडत नाही. तेव्हा तात्या त्यांना म्हणाला, असं कसं बाबा? तेव्हा बाबा तात्याला म्हणाले, चोरी करणारा माणूस जेव्हा चोरी करतो, चोरी केलेलं सामान लपवतो आणि विचार करतो की त्याची चोरी पकडली नाही जाणार, पण चोरी लपत कधीच नाही, ती पुढे येतच असते. लोकांनी जरी त्या चोराला नाही पकडलं तरी प्रत्येक माणसात चांगले किंवा वाईट गुण हे असतातच. प्रत्येक माणसातील चांगले गुण आणि वाईट गुण असे दोन मन माणसाला असतात. त्याच्यातलं एक मन त्याला सांगतं की तू बरोबर केलेलं आहे, पण दुसरं मन याला साथ घालत नाही. प्रत्येक माणसामध्ये आत्मतत्व थोडंसं का होईना आहे, ज्ञान हे थोडंसं का होईना आहे, जो त्याला सांगत राहतो की तू चोरी केलास पण पाप केलास. तू किती पण लपव, पण कोणीतरी आहे जो तुला बघत आहे. त्याचं मन काहीतरी म्ह म्हणत असते आणि त्याची बुद्धी दुसरंच काहीतरी म्हणत असते.
दोन्हीची चिंता त्याला विचलित करते आणि हेच विचलन खरं बनून समोर येत असतं. सगळ्यांना वय झाल्यानंतर तीर्थयात्रेवर जायचं असतं, पण खरंच तीर्थयात्रेवर गेल्याने पुण्य मिळतं का? खरंच देवाचं दर्शन केल्याने पुण्य मिळतं का? पुण्य तर दुःखी लोकांचं दुःख दूर करूनही मिळतं, हो ना तात्या? पुण्य तर जखमी लोकांची मदत केल्याने पण मिळतं. जो दुसऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसतो त्याला मंदिरात जाण्याची गरज नाही, स्वतः देव त्याला भेटायला त्याच्या पाठीमागे येतो. जसं तुम्ही पुंडलिकाचे बघा. पुंडलिकानेही आपल्या मायबापामध्ये देव बघितला आणि खरा देव त्याच्या पाठीमागे उभा टाकला, त्या त्याला त्याने विटेवर उभा टाकायला सांगितलं. आजही देव त्याची वाट बघत बघत विटेवर थांबलेला आहे. आजही पुंडलिकाचं नाव आपण विठ्ठलाच्या अगोदर घेतो. जो माणूस भुकेलेल्याची, तहानल्याची मदत करीत नाही तो कितीही तीर्थयात्रा फिरला तरी काहीच लाभ होत नाही. त्यामुळे तुम्ही द्वारकामाईमध्ये, शिर्डीच्या द्वारकामाईमध्ये जेव्हा जाल, तिथे जाऊन बसाल, थोडा वेळ विचलन कराल, तर तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनामध्ये जाताल. मनामध्ये गेल्यानंतर तुमच्यामधले वाईट चांगले गुण तुम्हाला दिसतील. आणि द्वारकामाई ही तर सगळ्यांची माय आहे. ज्याला पश्चाताप झाला त्याला तिथेच मुक्ती मिळते. द्वारकामाईमध्ये बसणारा माणूस, बसून पश्चाताप करणारा माणूस हा नक्कीच मोक्ष प्रदान करूनच तिथून बाहेर निघतो. मित्रांनो, यातलं तुम्हाला थोडंही काही पटलं असेल तर माझं व Sai Ki beti Varsha या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. ओम साईराम, जय साईराम.